सध्या कोकणात सगळीकडे शेतीची कामं चालू आहेत. मनात आलं तुम्हाला पण दाखवूया आमची शेती करण्याची पद्धत. हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सारिका. आज मी चालले आमच्या शेतात. ऑब्व्हियसली तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की हा व्लॉग शेती संदर्भातलाच आहे. साईडला भावाने ग्रास कटर लावला आहे, त्यामुळे त्याचा आवाज येतोय व्हिडिओमध्ये. इथे येऊन बघते तर ह्या तिघींनी सुरुवात पण केली आहे कामाला. हा बघा आमचा शेतमळा केवढा मोठा, मस्त आहे ना, आवडला ना? हा माझ्या चॅनलवरचा पहिलाच व्लॉग आहे. काही चुकलं तर समजून घ्या प्लीज. इथे मी मोबाईल व्यवस्थित ठेवला आणि व्हिडिओचा स्पीड थोडा वाढवला तर ह्या तिघी भरभर काम करायला लागल्या. <laughs> बघा किती मस्त वाटतंय ना. माझी आजी होती माई, तिला ना असं खूप फास्ट फास्ट सुनांनी काम केलेलं खूप आवडायचं. आता जर ती असली असती आणि मी तिला हा व्हिडिओ दाखवला असता ना, तर तिला खूप आनंद झाला असता की वा, मी किती नक्षत्रासारख्या सुना शोधून आणल्या. बापरे. <laughs> जाऊ दे, हा मस्करीचा विषय होता. मी पण परवा काढायला नको. तुम्हाला या कॅमेऱ्यासमोर असं भुनभुन करणारे कीटक दिसत आहेत का? बापरे, कीटक बोलल्यावर मला माझ्या दोन बहिणींची आठवण झाली. त्या दोघी मुंबईला असतात, पण गावी आल्यावर सारख्या माझ्या कानापुढे येऊन भुनभुन करत राहतात, म्हणून मी त्यांचं नाव कीटक ठेवलं.
हर्षू वाड्याकडे काय वाटेवर तो चिरत येतो आणि काय ना चलत राहायची ना नुसतं सकाळी पद्धतीच्या ताब्यात तो तितकं देत राहतो.
इतकं वेळ
म्हणजे तो उपयोग मग आता बोला काय आपण पुढे त्याच्या मग पाऊस लागता.
इथं पाऊस आला गं. पाऊस आला, पाऊस आला.
जा जा सावकाश जा.
पाऊस आला, पाऊस आला. पाऊस आला, पाऊस आला.
पुढे मागीर दाखवा रात्री.
नुसतं मोबाईल.
दोन बायका एकत्र आल्या आणि त्यांच्यात काही बोलणं झालं नाही असं होईल का कधी? अजिबात नाही. आणि आम्ही तरी ते चार जणी आहोत. बापरे, बडा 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 बडा. एक वेळ पाऊस पडायचं थांबेल, पण गजाली नो वे.
हे आमच्या कपड्यावर मारशी.
हो. वासरं बांधव नाही तुका थोडं.
गार मळा दिसतो हिरवागार, मळा फुलला भात आले, मळा फुलला भात आले.
कसं वाटलं आईने म्हटलेलं गाणं? आता आमची मम्मी इथे तरवा धुते आणि पेंडी पण बांधणार आहे. बघायचे आहे? बघा. आणि हा व्लॉग इथे संपतोय. तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.